महाराष्ट्र एटीन न्यूज आवाज महाराष्ट्राचा संभाजी ब्रिगेड प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर फेक प्रकरणाचा निषेध पिंपरी चिंचवड संभाजी ब्रिगेड संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर नुकतीच एका सार्वजनिक कार्यक्रमात फेक करण्यात आली या प्रकारामुळे संघटनेत आणि समाजासंतापाची लाट पसरली असून आज या घटनेचा जोरदार निषेध करण्यात आला शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात राष्ट्रवादी शरद चंद्र पवार गटाच्या वतीने आणि संभाजी ब्रिगेड तसेच इतर संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जमून या कृत्याचा निषेध केला आहे आणि यावेळी सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर अनेक सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर संभाजी ब्रिगेड संघटनेचे शहराध्यक्ष धनाजी येळकर विविध संघटनांचे पदाधिकारी देखील उपस्थित होते निषेध आंदोलन शांततेत पार पडले काल अक्कलकोटमध्ये संपूर्ण महाराष्ट्राच्या पुरोगामी चळवळीला काळेम भासणारी घटना घडली आणि त्या घटनेचा निषेध करण्यासाठी पिंपिंचौर शहरातील सर्व पुरोगामी संघटना आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आज आम्ही इथं निषेध आंदोलन घेतलं खरंतर संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांनी गेली पंचवीस तीस वर्षे या महाराष्ट्रातील तरुणांना छत्रपती शिवरायांचा शंभूराजांचं विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं त्याचबरोबर या बहुजन समाजातील युवकांना त्यांच्या हाताला रोजगार देण्याचं काम त्यांना नोकरी लावण्याचं काम त्यांना व्यवसाय प्रशिक्षण देण्याचं काम मोठ्या प्रमाणात संभ संभाजी ब्रिगेडच्या अध्यक्ष प्रवीणनाथांनी केलं परंतु काल भाजप युवा मोर्चाचा आणि भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांशी संपर्क असणारा त्यांचे फोटो त्यांचे सगळे आज कालपासून सोशल मीडियावर व्हायरल झालेत असा एक गुन्हेगार प्रवृत्तीचा नामर्द कार्यकर्ता त्यांनी काल प्रवीणदा बेसावधरित्या गाठून त्या कार्यक्रमाच्या क्षणी त्यांनी त्यांच्यावर काळ फासण्याचा प्रकार केला त्याचा निषेध करतो खर तर ही प्रवृत्ती कुणाची आहे ही प्रवृत्ती काय म्हणजे महात्मा गांधींचं विचार मारण्याचं काम तिथं त्यावेळेस करायचा प्रयत्न केला त्यांना मारलं पण विचार मेले नाही कुलबर्गींना त्यांची हत्या केली पण त्यांचे विचार गेले नाहीत दाभोळकरांची हत्या झाली पण त्यांचे विचार मारता आले नाहीत छत्रपती शिव फुले शाहू आंबेडकर विचारधारे चे पाईक असणाऱ्या लोकांचा आवाज दाबण्याचं काम हे सरकार अशा गुंडांकडून करते सारखे गुंड तुम्ही महाराष्ट्राने पाहिलेत परंतु प्रत्येक जिल्ह्यात कराड सारखा गुंड प्रत्येक तुमच्या तालुक्यात तुमच्या जिल्ह्यात तुमच्या पदाधिकाऱ्यांना भाजप समोर घेण्याचं काम हे भाजप करते छत्रपती संभाजी महाराजांची शिवाजी महाराजांची बदनामी कशावरून झाली त्यांचं कारण काय होतं हल्ल्याचं तर त्यांचं म्हणणं होतं की संभाजी ब्रिगेड एकेरी नाव आहे संघटनेचं परंतु जर हा सोनेरी पाने पुस्तक असेल मंच ऑफ थॉट असेल जे यांचे आर एस एस चे जे पितामा आहेत जे त्यांचे सावरकर असतील वळकर असतील भाजपचे पितामा आहेत यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची संबंध वगैरे बदनामी केलेली यांना दिसत नाही का त्यांनी कुठल्या भाषेत त्या पुस्तकांमध्ये महाराजांबद्दल अपमानजनक शब्द केलेले तेव्हा त्यांचा राग पुढे जातो छिंदन जेव्हा बोलतो उपमहापूर भाजपचा तेव्हा हे शिकूड घालून असेल असतात तेव्हा त्यांचं आत्मसन्मान जागा होत नाही का तो कोरटकर होता तो काय बोलला राज्यपाल होते ते काय बोलले तो भाजपचा त्रिवेदी होता त्यांचा जो तो म्हणतो औरंगाजी पाच वेळा महाराजांनी माफी मागितली तेव्हा यांचा कुठं जातो आत्मसन्मान फक्त जो प्रबोधन करतो जो मानवतावादी दृष्टीकोनात जो प्रबोधन करतो सर्व जाती धर्माला एकत्र आणतो छत्रपती शिवराय त्यांच्या मनात रुजवतो त्या माणसावर तुम्ही काय पोहोचता मला त्या नामर्दांना मला इथून सांगायचे आज आमच्या पक्षाच्या वतीनं की सस्ती शौरत पाणी केली आहे तुरे तो सही लिहा सस्ती शौरत पाणी केली आहे तुझे तो सही लिहा पण आदमी गलत चुना आदमी गलत चुना तुमको जवाब दिया जाएगा संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो काय काल ध्याड हल्ला दीपक काटे नावाच्या गुंड प्रवृत्तीच्या एका व्यक्तीने त्यांना काळं फासण्याचा आणि त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला त्या घटनेचा निषेध करण्याकरता आम्ही सर्व एकत्रित आलेलो आहोत खरंतर या ठिकाणी छत्रपती शिवराय फुले शाहू आंबेडकर अण्णा भाऊंचा विचार संविधानाचा विचार संतेचा विचार प्रवीण दादांनी त्यांच्या सार्वजनिक जीवनामध्ये कायम केला त्याचबरोबर समाजाच्या मुलांना हाताला रोजगार मिळावा म्हणून देखील त्यांनी खूप मोठा प्रयत्न केला असं काम करत असताना काहीतरी कारण दाखवायचं की ब्रिगे संभाजी ब्रिगेड नाव अशा प्रकारे एकेरी नाव आहे आणि संभाजी राजांचा अवमान केला गेलाय असं कारण दाखवून त्या ठिकाणी हल्ला केलेला आहे खर तर भारतीय जनता पक्ष शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार महाराष्ट्रात आहे जो महाराष्ट्र छत्रपती शिवराज भुई शाहू आंबेडकर अण्णा महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रामध्ये हे सरकार मनुवादी सरकार आहे हे आर एस एस विचारधारेवरती चालणारं सरकार आहे आणि यामध्ये कायम महापुरुषांची बदनामी यांनी केलेली आहे त्यामध्ये कुरु कुरुळकर असतील त्याचप्रमाणे कोरटकर असतील छिंदम असेल राज्यपाल कोश्यारी असतील दादा पाटील असतील या सगळ्यांनी बहुजन महापुरुषांची बदनामी केली त्याचा निषेध आम्ही वारंवार केला यांच्या काळात या बहुजन महापुरुषांचीच बदनामी झाली मात्र या बहुजन महापुरुषांची बदनामी असेल छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांची बदनामी असेल याच्या विरोधामध्ये हे कधीही रस्त्या उतरले नाही याचा निषेध भारतीय जनता पक्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि त्यांच्या स्वस्त संघटनांनी कधीच केलेला नाही आणि म्हणून एका बाजूला अशा प्रकारे निषेध करायचा नाही यांच्यात लोकांनी बदनामी करायची दुसऱ्या बाजूला पुरोगामी विचार शिवराय फुले शाहू आंबेडकरांचा विचार मांडणाऱ्या लोकांना अशा प्रकारचे काळं फासायचं जीव मारण्याचा प्रयत्न करायचा दाभोळकरांना अशाच पद्धतीने मारलं कॉम्ब्रेट फांसोरेंना अशाच पद्धतीने मारलं गौरी लंकेश यांना अशाच पद्धतीने मारायचं अशा प्रकारे दहशतीचं वातावरण करायचं आणि वर जनसुरक्षासारखं विधेयक आणून पुढच्या काळामध्ये अशा विचारावरती काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना जेलमध्ये डांबायचं त्यांच्यावर दहशत निर्माण करायची आणि ही संपूर्ण चळवळ मोडकळीस आणायची हा विचार मोडकळीस आणायचा अशा प्रकारचा उद्देश ठेवून हे सरकार देवेंद्र फडणवीसचं सरकार एकनाथ शिंदेचं सरकार अजितदादांचं सरकार काम करते त्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे भ्याड हल्ले या महाराष्ट्रातला मराठी माणूस कधी सहन करणार नाही अशा प्रकारचा इशारा या ठिकाणी देतो आणि थांबतो पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा